नमस्कार मंडळी, मी पल्लवी. आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या, झणझणीत आणि खमंग तिखट मिठाच्या पुऱ्या. विशेषतः आषाढातील पावसाळी हवामानात गरम गरम तळलेले पदार्थ खाण्याची मजा काही वेगळीच असते ना. या पुऱ्या तुम्ही चहाबरोबर, लोणचं, चटणी किंवा अगदी भाजीशिवाय सुद्धा खाऊ शकतात. दोन ते तीन दिवस टिकतात म्हणून प्रवासात नेण्यासाठी खूप चांगल्या. चला तर मग करूया झटपट बनणारी आणि खवय्यांची फेवरेट रेसिपी. आता त्यासाठी आपण एक वाटण बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोड्या झणझणीत पुऱ्या करूया. त्यामध्ये एक चमचा जिरं घेतलेला आहे, लसूण घालायचा आहे आठ ते दहा पाकळ्या. याची पाणी न घालता चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. पुरीसाठीचं पीठ मळायला घेऊया. आता परातीमध्ये मी चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्येच आता दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेऊया. या मिश्र पिठाच्या पुऱ्या खायला खमंग तर लागताच, त्याचबरोबर खूप पौष्टिकसुद्धा आहेत. दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर यामध्येच आपल्याला बाजरीचं सुद्धा पीठ घ्यायचं आहे. दोन वाट्या मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच एक वाटी आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे या पुऱ्या खूप छान खुसखुशीत लागतात. खमंगपणा येण्यासाठी यामध्ये आपण एक मोठा चमचा पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. एक मोठा चमचा आपल्याला ओवा घालून घ्यायचा आहे. ओव्यामुळे पुऱ्या पचायला सुद्धा हलक्या होतात आणि खूप खमंग लागतात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्येच अर्धी वाटी चांगलं गरम केलेलं तेल घालून घ्यायचं आहे. तेल या पिठाला सगळीकडे छान असं लावून घ्यायचं. तेल घातल्यामुळे पुऱ्या खूप छान खुसखुशीत बनतात. आता सगळं तेल या पिठाला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. सुरुवातीला चमच्याने लावायचं, त्यानंतर इथे आपण हाताने असं सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर एक चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि रंग छान यावा यासाठी एक चमचा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घालायचं आहे. अर्धा चमचा मी इथे जिरेपूड घालून घेतलेली आहे. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची. यामध्येच आता आपण जे मिरचीचं वाटण करून घेतलेलं ते आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. पुरी जेवढी तुम्हाला झणझणीत पाहिजे त्या प प्रमाणामध्ये इथे तुम्ही हे वाटण घालून घ्या. सगळं आधी हे कोरडे मसाले व्यवस्थित या पिठामध्ये एकत्र करायचे आणि त्यानंतर छान असं हे बघा घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं घट्टसर मळायचं आहे म्हणजे पुरी जास्त तेल शोषत नाही. आता यानंतर आता आपल्याला असे पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तेलाचा हात लावायचा, पिठाचा हात अजिबात लावायचा नाहीये. या पुऱ्या लाटताना सुद्धा आपल्याला तेलाचाच वापर करायचा आहे, पीठ अजिबात लावायचं नाहीये. म्हणून पीठ मळतानाच घट्ट मळायचं आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने गोळे करून घेतल्यानंतर आता आपण पुरी लाटून घेऊया. हे बघा, खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, तर मध्यम जाडीच्या अशा या पुऱ्या आपण लाटून घेणार आहोत. पुरी लाटताना सगळीकडून एकसारखी लाटून घ्यायची आहे आणि गरज वाटल्यास तेलाचा वापर करायचा आहे, पण पीठ अजिबात लावायचं नाही. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या इथे लाटून घेणार आहोत. एकीकडे मी तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त मोठ्या आचेवर सुद्धा तळायच्या नाहीयेत किंवा कमी आचेवर तळल्या तर पुऱ्या तेल जास्त शोषून घेतात. तर हे बघा, हलकंसं झाऱ्याने पुरी तेलामध्ये दाबत दाबत अशा पद्धतीने चांगली टम्म फुगली जाते. तर याच पद्धतीने दोन्ही बाजूने छान अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ही पुरी तळून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने खूप जास्त उलटपालट न करता आपण या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा पुऱ्या आता तळून घेऊया. पुऱ्या थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. सहा ते सात दिवस आरामात या राहतात, पण पुऱ्या इतक्या छान खमंग बनतात की त्या इतके दिवस राहतच नाहीत. तर अशा पद्धतीने या आपल्या झणझणीत तिखट मिठाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, जे गरम गरम चहा किंवा एखाद्या गोडाच्या पदार्थासोबत अजूनच छान लागतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडं जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. अशाच मस्त झणझणीत आणि पारंपरिक रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.